शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी शेख समाधान आपले स्वागत करत आहे सतरा दिवस सतरा अन्नद्रव्य या सिरीजमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आज जे आहे ती सल्फर विषयी चर्चा करणार आहोत. प्रथमतः या चॅनलवर जर नवीन जर कोणी आलेला असाल तर या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या व जी आपण जे प्राथमिक अन्नद्रव्य व ही दुय्यम अन्नद्रव्यामधले जी दोन अन्नद्रव्य आहेत त्यावर आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. तर जर जे आपलं सल्फर, तर सल्फर नेमकं कसं काम करतं ते आपण आज पाहणार आहोत व सल्फरची नेमकं कमतरता आपण झाडामध्ये जे आहे ती कशी ओळखायची आहे ते आपण एक आपण थोडक्यामध्ये व शेतकऱ्यांना समजणं अशी सोप्या भाषेमध्ये जे आहे ते आपण समजून घेऊ. तर प्रथमतः शेतकरी बंधूंनो, जे आपण पिकामध्ये जे आहे ते ॲमिनो ॲसिड सोडतो, ॲमिनो ॲसिड सोडतो तर ते आपण नेमकं नॅचरली झाडामध्ये नेमकं कसं तयार करायचं आपण तेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रथमतः आपण नेमकं नॅचरली कसं तयार करायचं, जे आपलं सल्फर राहतं किंवा जे आपलं लिक्विडमध्ये सल्फर अवेलेबल आहेत मार्केटमध्ये किंवा जे ऐंशी टक्क्यामधलं डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशनमध्ये जे सल्फर येतं शेतकरी मित्रांनो, तर तेही अवेलेबल आहे. पण पण दोन्हीमध्येही डिफरन्स आहे. त्यामुळे आपण जे कोणत्या वेळेस कोणतं सल्फर वापरायचं आपण तेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर पहिला पॉईंट जे की आपण ॲमिनो ॲसिड नेमकं कसं तयार करायचं आहे आपण ते पाहणार आहोत. ॲमिनो ॲसिड जे आहे ते आपल्याला जर झाडामध्ये आपल्या नॅचरली जर तयार करायचं शेतकरी मित्रांनो तर आपल्याला जे आहे ते जे सल्फर राहतं लिक्विडमध्ये आपण त्याचा वापर करायचा आहे, ज्यामुळे जे जे आहे ते आपल्या शेतामध्ये जे नॅचरली ॲमिनो ॲसिड आपल्या झाडामध्ये तयार होणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, असं बऱ्याच जणांचं म्हणणं येतंय जे की समजा आपण जर सल्फर सोडलं तर सल्फर सोडल्याच्या नंतर जे आहे ते आपल्याला जे फुलगळतीचं प्रमाण जे आहे ते आपल्याला वाढतं असं म्हणणं बऱ्याच जणांची येतं शेतकरी मित्रांनो. तर असं काही नाही, मी जी क्लिअर करतो, कारण सल्फर सोडल्यामुळं जे आहे ते आपल्या पिका पिकावर जे आहे ते कुठलंच समजा फुलगळती जी आहे ती होणार नाही. तर आपण फक्त एवढंच काळजी घ्यायची की समजा जे ढगाळ वातावरण असतं शेतकरी मित्रांनो, त्या वातावरणामध्ये जे आहे ते आपल्याला सल्फरचा वापर करायचा नाही आहे, कारण त्या वातावरणामध्ये जे आहे ते फुलगळतीचं प्रमाण जे आहे ते वाढू शकतं. व ही शेतकरी मित्रांना असा प्रश्न पडला असेल की नेमकं ही ऐंशी टक्के सल्फर आणि हे लिक्विडमधलं जे बावीस टक्क्यातलं सल्फर येतंय तर ह्या दोन्हीमध्ये नेमकं फरक काय असेल असं बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत असेल. तर शेतकऱ्यां शेतकरी मित्रांनो, आपण समजा जे ऐंशी टक्क्यातलं सल्फर जे आहे ते आपण समजा स्प्रेला वापरत असताल की लाल कोळीसाठी वापरत असताल, जर वापरत असताल तर त्यांना जर वाटत असेल की आपण समजा हे सल्फर वापरलंय तर ही ऐंशी टक्क्यातलं आपण वरून जे सल्फर वापरलंय ते ती सल्फर जे आहे ते आपल्याला अन्नद्रव्याचं काम करून देईल का असं बऱ्याच जणांना वाटत आहे. तर ते वा तसं तसं होत नाहीये. जे आपण ऐंशी टक्क्यातलं जे सल्फर आहे आपण जे लाल कोळीसाठी वापरलं तर ते सल्फर जे आहे ते आपल्या अन्नद्रव्यासाठी काम करत नाही शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं जे आहे ते आपल्याला जर वापरायचं असेल तर स्प्रेद्वारे आपण ते लाईम सल्फर जे म्हणलं जातं ते की बावीस टक्क्यामध्ये येतं शेतकरी मित्रांनो, आपण तेही आपल्या पिकावर वापर करू शकतो. तर प्रथम जे आपले समजा झाडामध्ये नेमकं ओळखून कसं घ्यायचं, जे की आपलं समजा जी कमतरता आहे तर नेमकं झाडामध्ये सल्फरची कमतरता येत असेल तर ते ओळखून कशी घ्यायची, तर जे आहे ते आपल्या झाडाची जी नवीन पानं जी असतात शेतकरी मित्रांनो, ती नवीन पानं जी आहेत ते आपली पिवळी पडतात व ह्याचं ही एक कारण आहे. व शेतकरी मित्रांनो, ह्याचा जे सोपा आणि सगळ्यात साधा प्रकार जे म्हणलं जातं, तर आपल्याला लक्षात घ्यायचंय की आपलं हे पीक राहतं तर पीक ज्या, ज्या ठिकाणी समजा सल्फर असेल किंवा किंवा आपण जर झाडाला दिलं सल्फर सल्फर दिलं जे आप ही जी सल्फर जे आहे ते आपलं जे कॅल्शियम नायट्रेट असतं शेतकरी मित्रांनो, तसं ह्या सल्फरचं काम राहतं, जे की झायलमद्वारे जे आहे ते आपलं ही सल्फर काम करत असतं. आपलं पानामध्ये तयार असेल व आपल्या फांद्यापर्यंतच जे सीमित राहील, जे जिथे तिथंच थांबले जातंय सल्फर, तिथून पुढं जे आहे ते आपल्या फळापर्यंत जाऊ शकत नाही. त्यामुळे जे आहे ते आपण हे बा लिक्विड स जे बावीस टक्क्यातलं लिक्विड सल्फर येत आहे तर ते वापरायचं आहे. व त्याच्यानंतर समजा ह्याच्यामध्ये आपण समजा सल्फर दिलंय आणि आपल्याला जे बाकी ठिकाणी जात नाही फळापर्यंत ते, तर शेतकरी मित्रांनो जे आपलं सल्फर राहतं ते आपण समजा आपल्या झाडाला जर बारा फांद्या आहेत, सगळ्यात सोपी सोप्या भाषेमध्ये जर समजायचं म्हणलं बारा फांद्या आहेत तर आपली जी तेरावी फांदी येणार आहे तर त्या ठिकाणी जे आहे ते आपल्या सल्फरची कमतरता आपल्याला झाडामध्ये दिसणार आहे शेतकरी मित्रांनो. तर हे झाले सगळ्यात महत्त्वाचे जे दोन पॉईंट जे की आपल्या ह्याच्या पिकामध्ये जी सल्फर कमतरता येते तर ते आपण ते ह्या ह्याच्यामध्ये बघू शकतो बघू शकतो शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, जे आपलं सल्फर जे आहे ते आपल्याला समजा गारव्यामध्ये जे असतं ते गारव्यामध्येही आपल्याला जे गरमी तयार करण्यासाठी शेतकरी मित्रांनो जे आहे ते आपलं सल्फर जे आहे ते आपल्याला काम करणार आहे. जर आपल्याला गारवा जर जास्तच वाटत असेल तर आपला जे चुना राहतो तर चुन्यामध्ये जे आहे ते आपलं हे सल्फर आपल्याला मिक्स करून द्यायचं आहे. त्यामध्ये दिल्याच्या नंतर जे आहे ते आपल्या पिकाला अतिशय गरमी किंवा हीट तयार करण्याचं काम जे आहे ते चुना आणि सल्फर असं करत असतं शेतकरी मित्रांनो. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या, कारण नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.